नमस्कार. ऑल इंडियामधून गव्हर्नमेंट BMS मिळण्यासाठी आपला स्कोअर किती असावा, सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये बघतोय. आणि त्यासाठी ही जी कट ऑफ लिस्ट आहे, तर याची लिंक मी तुम्हाला देईन. पण त्या अगोदर हे सगळं समजून घेणं गरजेचं आहे की आपल्या स्कोअरनुसार आपल्याला गव्हर्नमेंट BMS करायचं आहे आणि ते सुद्धा ऑल इंडियामधून. कोणी सांगतंय कर्नाटकमध्ये जा, कोणी MP सांगतं, कोणी तमिळनाडू सांगतं. पण ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहे, तर ह्या खऱ्या आहेत का, का फक्त आपले पैसे काउन्सिलिंग फी जमा करेपर्यंतच असे विषय बोलले जातात? तर हे खूप गरजेचं आहे. बघा, आता jijau अकॅडमीचं एक वैशिष्ट्य आहे, मी सगळं पब्लिकली सांगतोय. आणि जर समजा तुम्हाला काउन्सिलिंग जॉईन करायची असेल, कॉल खूप बिझी आहे, तुम्ही जर सेंड QR असा मेसेज केला तर तुम्हाला एक QR दिला जाईल. तुम्ही त्यावर फी पाठवू शकता, दिलेल्या नंबरवर स्क्रीनशॉट पाठवू शकता. त्यानंतर 101% सांगतो, आमच्याकडनं तुम्हाला कॉल येईल. जर विश्वास असेल तरच सेंड QR असा मेसेज करा आणि पेमेंट करा, तो स्क्रीनशॉट पाठवा, कारण कॉलवर सध्या खूप ट्रॅफिक आहे. बघूया. बघा आता, आणि एक विशेष अजून, पेड काउन्सिलिंग करायलाच पाहिजे असा काही हट्ट नाहीये, कारण आपले खूप लिमिटेड मेंबर असतात, तर त्यामुळे मेसेज करा असा विषयच नाही. बघा, आता आपण काय करूया, तर ही एक कट ऑफ लिस्ट आहे, तर ही तर मी देईलच पब्लिकली, हे सगळं चालू आहे. आता बघा, आपण काय करू, तर हे जे ऑल इंडिया कोटा आहे, तर याबद्दल थोडक्यात माहिती बघू सुरुवातीला. आता जर आपण एक सर्च जर केलं टोटल की ऑल इंडिया कोटा म्हणजे नेमकं कोणत्या ठिकाणी काम करतो, तर ऑल इंडिया कोटाची जी वेबसाईट असते गव्हर्नमेंट कॉलेजेसची, बरं का, तर ती असते EECCC. आता EECCC वर ऑल इंडिया कोटामधले सगळे गव्हर्नमेंट BMS आणि BHMS colleges येतात. ही जी कमिटी आपली Medical Counselling, AYUSH Admission Central Counselling, म्हणजे याला EECCC म्हणतात. तर यामध्ये ऑल BMS colleges, त्याच्यासोबतच BHMS colleges, तर हे सुद्धा येतात. आणि यामध्ये कोणते कॉलेजेस येतात, तर गव्हर्नमेंट कॉलेजेस येतात आणि गव्हर्नमेंट एडेड कॉलेजेस येतात. आता समजा आपल्याला या वेबसाईटचं रजिस्ट्रेशन करायचं, महाराष्ट्रामधले कॉलेजेस टाकायचे, प्लस इतर स्टेटमधले सुद्धा गव्हर्नमेंट कॉलेजेस यामध्ये चॉईसमध्ये ठेवायचे. पण आता प्रश्न असा येतो किंवा एक कन्फ्युजन असं असतं की सर, आम्हाला असं सांगितलं गेलेलं आहे की MPचा जो कट ऑफ आहे तर तो मागच्या वर्षी 187 मार्कावर आलेला होता. कारण आता समजा येणारे मेसेजेस आहेत किंवा कॉल आहे, आता शक्यतोवर ऑफिसला व्हिजिट आता बंद झालेलं आहे, कारण ते सगळं फुल झालेलं आहे. ऑफिसचे सगळे स्लॉट जे आहेत, अगोदर भेटायचं नंतर काउन्सिलिंग जॉईन करायचं, तर ते शक्य नाही, कारण हा सगळा डेटा कलेक्ट करावा लागतो. जे अगोदरचे मुलं जॉईन झालेले तर त्यांच्या फाईल बनवाव्या लागतात, त्यांना कुठं काय करता येईल, तर हे सगळं अनालाइज करावं लागतं. आता बघा, समजा आपला स्कोअर हा 187च आहे आणि आपल्याला सांगितलेलं आहे की MP मध्ये तर BMS मिळालं मागच्या वर्षी, आपण ऑल इंडिया कोटा ट्राय करून त्यातून ते कॉलेज टाकू. तर लक्षात घ्या, ज्या पण स्टेटचे BMS चे कट ऑफ जे आहेत ना, तर ते कमी येतात, खूप कमी, म्हणजे जस्ट क्वालिफाय मार्क्स. आता यावर्षीचा क्वालिफाईंग क्रायटेरिया ओपनचा जो की सर्वांना माहिती आहे की 144 आहे आणि 144 प्लस जर तुम्ही असाल तर तुम्ही आउट ऑफ स्टेटसाठी क्वालिफाय असता ओपन मधून. आणि जर समजा आपण 144 प्लस आहे आणि असं वाटून राहिलं आपल्याला किंवा एखाद्या मित्रानं सांगितलं, आजूबाजूच्या एखाद्या व्हिडिओमध्ये मधून आपण ऐकलं की या स्कोअरला out of state government BAMS मिळतं, तर यात सत्यता काय आहे तर हे लक्षात घ्या, कुठं फसू नका. म्हणजे काउन्सिलिंग फी भरण्याच्या अगोदर हा व्हिडिओ नक्की एकदा बघा, कुणाचीही, आमचीच नाही तर कुणाची पण. आता समजा आपला स्कोअर 144 प्लस आहे आणि आपल्याला गव्हर्नमेंट BAMS all इंडियामधून टाकलं तर मिळतं असं सांगितलेलं आहे. लक्षात घ्या, जे पण BAMS आपल्याला या स्कोअरला मिळतील ना तर ते गव्हर्नमेंट नसतील, तर ते असतील त्या स्टेटचे प्रायव्हेट कॉलेजेस. प्रायव्हेट कॉलेजेस की ज्याची जी फीज आहे तर ती तुम्हाला कमीत कमी 2 लाखाच्या पासून स्टार्ट होईल, 2 लाख पर इयर, आणि ही जास्तीत जास्त तुम्हाला एक 5 ते 6 लाख पर्यंत जाऊ शकते एका वर्षाची, ठीक आहे, प्रति वर्ष. मग आता जे BAMS जे फी स्ट्रक्चर आहे तर ते किती असतं तर हे लक्षात घ्या, हे 4.5 वर्ष आपल्याला पे करावं लागतं. मग आता समजा तुम्हाला जर BAMS करायचं, कमी स्कोअरला ऑल इंडियामधून काउन्सिलिंग करायचं आणि तुमचा स्कोअर खूप कमी आहे आणि BAMS साठी बजेट जे आहे तर ते किती असायला पाहिजे, तर तुमचं बजेट कॉलेजचं कमीत कमी 12-12.5 लाखापर्यंत जातं फक्त कॉलेजचं बजेट. या व्यतिरिक्त हॉस्टेल मेस वेगळं लागणार आहे. तुमची अलॉटमेंट क्वालिफाय स्कोअरला होऊ शकते, होणार नाही असा विषय नाही, होऊ शकते, पण ती या वेबसाईटवरून होणार नाही. मी जी ही आता वेबसाईट तुम्हाला दाखवतोय, आता नेमकं आपण ते बघितलं, या वेबसाईटवरून ती अलॉटमेंट होणार नाही, कारण या वेबसाईटवर फक्त गव्हर्नमेंट कॉलेजेस येतात. आणि आता मी तुम्हाला नेमकं एक्सप्लेन केलं की तुमचा स्कोअर जरी कमी आहे, 144 जरी आहे, तरी तुम्हाला BAMS all इंडियामध्ये मिळतं, पण ते आपल्याला AACCC वर मिळणार नाही, कारण हा AACCC जो कोटा आहे, जी वेबसाईट आहे, तर ती फक्त गव्हर्नमेंट कॉलेजेसची आहे. याचं रजिस्ट्रेशन जर का तुम्ही केलं तर यामध्ये तुम्हाला MP चे प्रायव्हेट कॉलेज टाकता येणार नाही, कर्नाटकचे प्रायव्हेट कॉलेज टाकता येणार नाही. मग आता याच्यासाठी काय करावं लागेल किंवा याचा कट ऑफ किती राहील, तर हे बघा, आता ही जी लिस्ट आहे थोडं लक्ष द्या, जी लिस्ट मी दाखवतोय स्क्रीनवर तर त्याचा कट ऑफ बघा, म्हणजे तुम्हाला सगळं प्रूफ मिळून जाईल. बघा आता या PDF ला जे पेजेस आहे तर ते 1300च्या वर पेजेस आहे आणि लक्षात घ्या की नेमकं कोणत्या टाईपचं हे PDF आहे. इकडं आहे सिरियल नंबर, आता सिरियल नंबरच्या नंतर नीटचा रोल नंबर आहे मागच्या वर्षीचा, इथं विद्यार्थ्याचं नाव पण आहे. मग याच्यापेक्षा अजून जास्त प्रूफ तुम्हाला काय पाहिजे? आता यानंतर इथं ऑल इंडिया रँक आहे की या ऑल इंडिया रँकला अलॉटमेंट झालेलं आहे कॉलेज. आता ही जी कॅटेगरी आहे तर ही जनरल कॅटेगरी आहे आणि नंतर हे जे नाव आहे तर हे नाव दिलेलं आहे आपल्याला, पण हे लक्षात येतं का बघा, हे जे आहे ना तर हे डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये येणारं कॉलेज आहे. मग आता तुमचा गैरसमज असा असेल की 8,36,000 तर कॉलेज मिळालं ऑल इंडिया रँकला आणि ते पण गव्हर्नमेंट आहे का, तर हे कॉलेज गव्हर्नमेंट नाही. तर याला थोडं तुम्ही अनालाइज करा की ही जी अमृता स्कूल ऑफ आयुर्वेदा ही जे युनिव्हर्सिटी आहे, तर ही एक डीम्ड युनिव्हर्सिटी केरळमधली, की जी अलॉटमेंट जे आहे, तर ते जस्ट क्वालिफाय स्कोअरवर त्या ठिकाणी मागच्या वर्षी, त्या मागच्या वर्षी झालेले होते. मग आता अशाच बऱ्याचशा डीम्ड युनिव्हर्सिटी यामध्ये येतील की ज्यांचं अलॉटमेंट हे खूप कमी स्कोअरला झालेलं होतं. मग आता जे पण तुम्हाला हायर ऑल इंडिया रँक यामध्ये दिसतील, तर ते सगळ्या डीम्ड युनिव्हर्सिटी लक्षात घ्या, सर्वच्या सर्व. पण आता समजा आपण जर एक विचार केला की मग गव्हर्नमेंटचा नेमकं काय आहे, तर गव्हर्नमेंटच्या बाबतीत जर आपण विचार करायला गेलो, आता हे जे पीडीएफ आहे, तर हे सगळं आपल्याला कोणतं पीडीएफ बघायला मिळेल? हे list of admitted candidate in BAMS through, आता हे AACCCचं अलॉटमेंट आहे आणि हे राऊंड आहेत पुढे बघा, हे राऊंड दिलेले आहे. मग आता जर समजा आपण यामध्ये जर बघायला गेलो, तर हे सगळ्या डीम्ड युनिव्हर्सिटी अगोदर आहे. बघा, ह्या सगळ्या डीम्ड आहे. मग आता हे सगळं जे पीडीएफ आहे, हे सगळं पीडीएफ जर आपण अनालाइज केलं, तर इथं भारती विद्यापीठ पण आहे. पण आता हे लक्षात घ्या, इथं एक गव्हर्नमेंट कॉलेज आलं, गव्हर्नमेंट आयुर्वेदिक कॉलेज आहे. कुठलं कॉलेज आहे हे? बिहारमधलं. तर याचा रँक बघा किती इथं, याची कॅटेगरी बघा काय इथं. लक्षात घ्या, तुमच्या ज्या ऑल इंडियाच्या अलॉटमेंट आहे, तर त्याचा जो कट ऑफ आहे, तर तो फारसा कमी नसतो AACCCचा. पण आता तुम्हाला गव्हर्नमेंटच कॉलेज करायचं आणि तुमचा स्कोअर जर कमी असेल, तर तुम्ही AACCC जर ट्राय करत असाल, तर तुमचा स्कोअर किंवा रँक या पद्धतीने असायला पाहिजे. मग आता कट ऑफ किती जाईल, कारण आपल्या व्हिडिओचं टायटल तेच आहे, तर आता त्यावर आपण येऊ. याला तुम्ही स्वतः अनालाइज करू शकता. हे जे पीडीएफ आहे, तर ही पीडीएफ मी तुम्हाला शेअर करतो, लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, याला डाउनलोड करा. आणि ते डाउनलोड केल्याच्या नंतर काय करायचं तुम्हाला, तर या पीडीएफ मध्ये हे रँक बघत चालायचे. आता आपल्या स्कोअर कार्डवर रँक आलेला, तर तो रँक या ठिकाणी कुठं मॅच होतोय का आणि ती कॅटेगरी आपल्या कॅटेगरीमध्ये येते का. मग आता जर समजा एखादं गव्हर्नमेंट BAMS college आपल्या रँकला इथं जर का अलॉट झालेलं दिसत असेल आणि ओपन मधून का समजा एखाद्या रिझर्वेशन मधून की जे आपल्याकडे आहे रिझर्वेशन, मग असं जर असेल तर नक्कीच आपण ऑल इंडियाचं काउन्सिलिंग जे आहे AACCCचं, तर ते जॉईन करायला पाहिजे. आणि जर समजा आता आपला स्कोर खूप कमी आहे आणि यात कुठंच आपण बसत नाही, मग अशा वेळेस आपण काय करायचं, तर त्याचा एक पर्याय आता सांगतो. आपल्याला जर समजा असा काही पर्याय उपलब्ध होत असेल की ज्यामध्ये आपल्याला 100% BAMS मिळालं पण पाहिजे, तर आपल्याला पर्याय कोणकोणते उपलब्ध असतात बघा. पहिला पर्याय तुम्हाला सांगतोय, लक्षात घ्या, थोडं ऐका व्यवस्थित, कारण आपली कुठं फसवणूक व्हायला नको. काय करायचं की AACCCच रजिस्ट्रेशन करायचं कमी स्कोर असेल तर, पण आपल्याला या ठिकाणी डीम्ड कॉलेजमध्ये जाण्याची तयारी ठेवायची. डीम्ड कॉलेजेस, मग आता डीम्ड कॉलेजेस महाराष्ट्रामध्ये सुद्धा आहे आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा आहे, गुजरातला आहे, केरळला आहे, कर्नाटकमध्ये डीम्ड BAMS college. आता हे तुम्ही BHMS साठी सुद्धा काउन्सिलिंग करू शकता. BAMS BHMS पण अलॉटमेंट होतात यामध्ये डीम्ड मध्ये. आता याचं फी स्ट्रक्चर किती राहील, तर यासाठी तुमची तयारी ही एक वर्षाची सांगतोय की कमीत कमी 5 लाख तरी तयारी ठेवा डीम्ड कॉलेजसाठी, फक्त कॉलेजची. आणि जास्तीत जास्त हे जे बजेट आहे तर हे 9 लाखापर्यंत एक्सटेंड होऊ शकतं. म्हणजे 5 लाख ते 9 लाख पर इयर तुम्हाला BAMS AACCC deemed college allotment होऊ शकतं. तुमचा स्कोअर कमी जरी असेल, तुम्ही कॅटेगरी क्वालिफाय जरी असाल तरी सुद्धा तुम्ही डीम्डसाठी क्वालिफाय असता. म्हणजे तुमचा जो स्कोअर आहे तर तो कॅटेगरी क्वालिफाय असेल, म्हणजे 144 नाही तर त्यापेक्षा कमी जरी असला तरी तुम्ही डीम्डमध्ये जाऊ शकता. पण बजेट लक्षात घ्या, हे एका वर्षाचं बजेट आहे, टोटल कोर्सचं नाही. तर त्यामुळे तुम्ही जस्ट क्वालिफाय जरी असाल तरी तुम्ही इकडे रजिस्ट्रेशन करून AACCC मधून डीम्ड कॉलेजेसचं काउन्सिलिंग जॉईन करू शकता. आता दुसरा विषय की एवढं बजेट नाही, मग काय करता येईल? तर आपलं जे राज्य आहे की समजा आपण MP मध्ये जाऊ इच्छितो तर MPचं काउन्सिलिंग सुद्धा, एक मिनिट, जे आपलं दुसरं स्टेट आहे MP, तर MPचे प्रायव्हेट कॉलेजेस आहेत, तर या प्रायव्हेट कॉलेजेसचं काउन्सिलिंग तुम्हाला AACCC वर बघायला मिळणार नाही. यासाठी तुम्हाला MP स्टेटचं काउन्सिलिंग करावं लागणार आहे. MP state, आता MP स्टेटचं काउन्सिलिंग जसं आपण महाराष्ट्राचं करतोय ना सध्या, महाराष्ट्र काउन्सिलिंग बऱ्याच ठिकाणी तुम्ही जॉईन केलेली असेल, तर त्याच पद्धतीने तुम्हाला MP स्टेटचं काउन्सिलिंग जॉईन करावं लागेल आणि मग त्या ठिकाणी तुम्हाला BMS college टाकावं लागतील. आता याचं BMSचं फी स्ट्रक्चर काय जाईल MPचं, तर यासाठी कमीत कमी तुम्हाला 2.5 लाख पर इयर ची तयारी ठेवायची. ओके, 2.5 लाख पर इयर कॉलेजची फी, आणि जास्तीत जास्त हे 4 लाख पर इयर पर्यंत पण जाऊ शकतं, 4 लाख पर इयर. आणि या व्यतिरिक्त हॉस्टेल मेस प्रत्येक ठिकाणी तुम्ही वेगळं पकडा लाख 1.25 लाख रुपये. ठीक आहे, हे MP झालं. यानंतर आपलं UP ला पण BMS होतं, तर UP BMSचं फी स्ट्रक्चर साधारण असंच जाणार आहे. यानंतर उत्तराखंडमध्ये सुद्धा होतं, यानंतर कर्नाटकमध्ये सुद्धा होतं, म्हणजे तमिळनाडूमध्ये सुद्धा होतं. म्हणजे ज्या स्टेटचं तुम्हाला करायचं BMS तर त्या स्टेटचं तुम्हाला काउन्सिलिंग जॉईन करावं लागेल. तुम्हाला ऑल इंडियामधून AACCC मधून काउन्सिलिंग करायचं काम नाही. तर त्यामुळे तुमचा पैसा वेस्ट जाऊ देऊ नका, थोडी माहिती करून घ्या वेबसाईटची, यानंतरच ते काउन्सिलिंग जॉईन करा. आता महाराष्ट्रामध्ये बरेच काउन्सिलिंग सेंटर असे आहेत की जे ऍडमिशनची गॅरंटी घेतात की आम्ही तुमची ऍडमिशन करून देतो, पण ते स्वतः सोबत येतात, तर त्यांचे फीजचे जे चार्जेस आहे तर ते थोडे त्यांच्या पद्धतीने असतात, ते जास्त आहे असं मी बोलत नाही, पण ते त्यांच्या पद्धतीने ते चार्ज करतात, पण ते काम ते त्या पद्धतीने करतात. आणि आपलं जे काम आहे तर हे गाईड करणं आहे. तर त्यामुळं आपल्या प्रक्रियेमध्ये येऊन आपण सगळे हे कामं करत असतो. पण समजा तुमची जर अशी अपेक्षा असेल की सर सोबत यायला पाहिजे, ऍडमिशन करून द्यायला पाहिजे, तर आम्हाला तुम्ही जॉईन नाही झालं तरी सुद्धा चालतं. आज आपण थांबूया. ओके.